गरिबीची जाण ठेवून नेहमी होतकरू गरीब विद्यार्थ्यांना मदत करणारे, रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा म्हणून रुग्णांच्या हाकेला धावून जाणारे, सामाजिक जाणीव ठेवून काम करणारे सामाजिक नेते, भावी आमदार, उमरखेड महागाव विधानसभेचे भविष्यातील विकासाची गंगा आणून पाहणारे असे व्यक्तिमत्व, सामाजिक, शैक्षणिक व सर्वांना रोजगार, नोकरी या सर्वच बाबतीत अग्रेसर राहणारे व उमरखेड महागाव विधानसभेचे सामाजिक कार्यकर्ते, सर्वांचे लाडके साहेबराव कांबळे साहेब बेलखेडकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक LOKHIT LIVE NEWS परिवार, उमरखेड.
बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.